तर Goa रात्रीचा असा असतो मित्रांनो. काय करताय तुम्ही?
हुक्का हुक्का बनवत आहे आम्ही.
तर आता हे कॅन्डल घेऊन जाणार आणि ते लावणार आहे. खूप एन्जॉय करतायत हे लोक, एकदम चिल. बघू शकता तुम्ही, मोठा सेटअप आहे खूप. आणि इथे तुम्ही बघितला हुक्का. मित्रांनो, कॅन्डोलिम बीचला आणि रात्री goa beach कसा दिसतो तो तुम्हाला दाखवतो मी. सगळेजण एक्सायटेड असतात की goa beach कसा दिसत आहे रात्री आणि दिवाळीमध्ये स्पेशली लाइटिंग वगैरे. तर Goa मध्ये आहे ना, लाइटिंग बीचवरती नेहमी असते ऑल सीझन, कारण का त्यांचा तो बिझनेस आहे त्याच्यामुळे बीचवरती. आणि आता मी तुम्हाला दाखवतो की goa beach रात्रीचा कसा दिसतो. मित्रांनो, हे रेस्टॉरंट आहे, कॅन्डोलिम बीचवरती आहे मी. आणि हे लोक रात्रीची अशी लाइटिंग असते आणि ही लाइटिंग दिवाळीमध्ये आहे आता मी तर मग दिवाळीमध्येच तर असतेच, बट he all season असते, कारण का यांचा बिझनेस आहे. आणि रात्रीचं मग इथे हे लोक असं सेटअप करतात बीचवरती कपल लोकांसाठी, फॅमिली लोकांसाठी. तर इथे हे लोक बसत आहेत आता, फॅमिली आहेत. तर मग तुम्ही इथे बसून मस्त बीचचा view घेऊ शकता पाण्याचा आणि मग इथे डिनर करू शकता. तर त्यांनी इथे कॅन्डल लाईट डिनर असा beach कॅन्डल लाईट डिनर अशी थीम आहे इथे आणि सगळ्यांनी तसंच केलं आहे, beach candle light dinner theme. तर मग आणि रात्रीचा बीच कसा असतो ते आता मी तुम्हाला दाखवतो, बघाच तुम्ही. आता मी पूर्ण शूट करतोय इथे. तर आतमध्ये आहे ना, तुम्ही चिल करू शकता, ज्यांना बाहेर बसायचं बाहेर बसू शकता फॅमिली फ्रेंडसोबत. तर मग आता इथे आपण शूट करतो आणि आतमध्ये वाईब तुम्ही बघू शकता. डान्स वगैरे, गाणी वगैरे लागलेत आणि डान्स वगैरे लोक करतात तिथे. ड्रिंक्स वगैरे इकडे नॉर्मल आहे आणि इथे ड्रिंक्स खूप स्वस्त आहेत as compared to other cities आणि अँड स्टेट. तर आणि आता ड्रिंक्स महाग झालेत, बट तरी पण इथे खूप स्वस्त आहे, कारण हे Goa आहे. इथे सगळीकडे तुम्ही बघू शकता, हे लोक सेटअप आधीच करून ठेवतात. Candle light beach dinner lighting बघू शकता तुम्ही आतमध्ये इथे. तर काही लोक डान्स करतायत. हे हौशी आहेत video मध्ये येणारे. खूप एन्जॉय करतायत हे लोक, एकदम चिल. तुम्ही लोक पण असं एन्जॉय करू शकता. तर आता इथे आहे ना गव्हर्नेस आयकॉन, इथे तुम्ही बघू शकता. इथे त्या लोकांनी अजून काय लाइटिंग वगैरे चालू नाही केली किंवा एवढीच लाइटिंग असेल तर आता हे नाही. बट ते लोक आता ते आता काका येतात, त्यांच्या हातामध्ये कॅन्डल्स आहेत आणि त्यांनी कपमध्ये ठेवल्यात. तर ते आता आहेत ना, हे अजून सेटअप चालू आहे त्यांचा. तर आता हे कॅन्डल घेऊन जाणार आणि ते लावणार एक आणि candle light beach beach dinner होणार. इथे फॅमिली एक बसले त्यांच्या तिथे आणि प्रत्येक ह्याच्यात गाणी लागलेलीच आहेत रेस्टॉरंटमध्ये. Beach साईड रेस्टॉरंट आहेत मित्रांनो.
तर मित्रांनो, इथे बघा, इथे एकदम प्रीमियम सेटअप वाटतं थोडाफार, कारण का एकदम बीचच्या view ला घेतलाय, गाणी वगैरे चालू केलं. इथे कपल डिनर चालू आहे आणि आणि खूप सारा सेटअप आहे यांचा. Couple, family, candle light beach dinner आणि हा Beach रिसॉर्ट आहे इथे. तर तुम्ही बघू शकता, हा एकदम मस्त आहे आणि लाइटिंग केलं इथे रिसॉर्टला. तर मित्रांनो, हे इथे काय करताय तुम्ही?
हुक्का हुक्का बनवत आहे आम्ही.
हे लोक आहे ना, हुक्का बनवतात इथे, पान हुक्का बघू शकता इथे. या लोकांना Goa बीचला पार्टी करायची असते, फन करायचे असतं. तर रात्री Goa कसा दिसतो मित्रांनो, तर हे बघा.
सर्वात बेस्ट हुक्का.
मस्त गाणी लावून एन्जॉय करत कॅन्डल लाईट Beach डिनर लोक एन्जॉय करतायत. इथे मस्त लाईट मारल्यात आणि या लाईट डायरेक्ट वेव्ह वरती जातात आणि त्याच्यामुळे वेव्ह खूप छान दिसतात. स्पेशली मला इथे खूप आवडलंय. अं, तरी पण आता काही ते जास्त वेळ थांबत नाही, बट तुम्ही येणार ना Candolim Beach, लक्षात ठेवा, Candolim बीचला आहे. तर इथे बीच मध्ये तुम्ही एंटर केलात की समोर दिसेल तुम्हाला बोट सॅक म्हणून आहे इथे, बोट सॅक. तर इथे येऊ शकता तुम्ही, मोठं सेटअप आहे खूप. आणि इथे तुम्ही बघितलं हुक्का ते असतं पानवालं, ते नॉर्मल ते एन्जॉय करू शकतो, हे, अं, ते पण आहे. आणि ड्रिंक तर अं, सगळीकडे नॉर्मल आहे Goa मध्ये, तर ते सुद्धा इथे एन्जॉय करू शकतो फॅमिली, फ्रेंड्स, कपल्स, ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांना. तर Goa रात्रीचा असा असतो मित्रांनो, आणि वाईब एकदम चिल. तुम्ही रात्रभर इथे पडून राहिले तरी तुम्हाला कोण विचारत नाही. तर जे आपल्या लाईफला वैतागले असतील ना, तर त्यांनी इथे Goa ला यावं दहा पंधरा दिवस आणि एन्जॉय करावं. कोण तुम्हाला विचारत नाही बीचवरती, आपल्या मनासारखं जगायचं.